कोणते उमेदवार द्यायचे आणि मतदारसंघ कोणते याबाबतची आज आम्ही भूमिका घेणार आहोत. काय असतं, जे पूर्वी म्हणलो होतो मी त्याप्रमाणे जुनी मनच आहे बघा, मागच्या आरडू नका रे, ते कॅमेरेवाल्याला त्यांना कॅमेऱ्याचा दाखवायला लागेल ना, तुम्ही नुसतं ऐका आणि त्यासाठी तुमच्यासाठी माईक लावलाय. शेवटी मी पूर्वी म्हणलोच होतो, एक जुनी मनच आहे, थोडं करायचं पण नेटकं नीटकं करायचं, नीट नेटकं करायचं, थोडंच करायचं, पण नुसता पसारा पांगवायचा नाही. हा, कारण आमच्या पुढं मोठा राक्षस आहे, त्याची वाट लावायची आम्हाला. त्याच्यामुळं आज आम्ही समजा निर्णय घेणार आहे. आमचे ते दोन बांधव आहेत, मित्र आहेत, ते सुद्धा त्यांचे लोक कोण द्यायचे, काय करायचंय, कसं करायचंय याबाबत ते सुद्धा चार पाच वर्ष तर त्यांचंही ते येणारच आहे. तोपर्यंत आमच्या मतदारसंघाची आणि आमच्या उमेदवाराची, ए थांबा रे, दुसरे बटन चपला घ्या ना मग नव्या, तोपर्यंत आम्ही चर्चा करणार आहे की कोणते मतदारसंघ, कोण उमेदवार. जरी इतके आमचे अपक्ष असले बांधव, इतक्या मतदारसंघात केले असले तरी आम्हाला जिथं समाजाच्या हिताचं यश मिळणार आहे तेच आम्ही लढणार आहे. हा, म्हणजे त्याचा अर्थ असा, जिथं निवडून येणार आहे तिथंच ताकद लावायची, उगा कुठं येत नाही नुसतं जो भरायचं कामान धामाचं ना आठ दहा दिवस गाड्या घेऊन पळायचं पाच पंचवीस मागं, हा हे असले लचंड नाही करायचं. म्हणजे जे तीन टप्प्यात ठरलं होतं की जिथं निवडून येतील तिथं उभा करायचे, एस सी एस टीच्या राखीव जागा आहेत तिथं त्यांना सहकार्य करायचं मराठ्याच्या मतदानाचं, बरोबर का? हा, आणि जिथं आपली उगा ताकदच नाही कशाला लांबवायचं, त्याच्या गपा गपा पाडून सगळे. जो कोणी आपल्याला लेखी देईल, व्हिडिओग्राफी पण देईल, कारण त्यांनी जर लेखी दिलं आणि ते जर म्हणलं म्या मला माहीतच नाही लिहून दिलेलं पण दिलं तर तेव्हा निवडून येईल म्हणून, बदललं फिदललं तर व्हिडिओग्राफी कामाला येईल, कारण एखाद्या बार त्यांनी टाकल्यावर बी लिहून देऊ नये. त्याच्यामुळं खोटं बोलायला चान्स राहत नाही. आणि आमच्याकडून जे कोण मला बॉन्डवर लेखी देणार आहे, जिथं लढायचं नाही तिथला विषय चालला, आपण ताकदच नाही मग लिहून नाही घ्यावं काय करावं तिथं, तर ते आपण व्हायरल बी नाही करणार, व्हिडिओग्राफी पण नाही आणि बॉन्ड पण नाही, कारण त्याला दोन जणांचे मतदान घ्यायचं असतं, त्याचा काय तोटा करायचा आपल्यामुळं.
मग तो लिहून देणारा कोणत्या पक्षाचा असो किंवा अपक्ष असो, म्हणजे सुटसुटीत सांगितलं, आज पुन्हा पुन्हा विचारू नका, एकच प्रश्न लय बारी विचारते हे बी. हे हा म्हणजे मग तर नट दुखा लागलं हो तीन दिवसापासून बोलू बोलून आवडू आवडून सांगू सांगू. हे आपण आम्ही त्या पद्धतीनं ठरवणार आहे. आता आम्ही मतदारसंघाची चर्चा करणार आहे. आता तुमचं मीडियाच्या बांधवांशी एकदा चर्चा झाली, आम्ही कोणचा मतदारसंघ लढवायचा. मी मात्र पहिल्यापासून तेच सांगतो की जे निवडून येणार आहेत उगाच तेवढेच लढायचे. इच्छा खूप जणांची असते, पण तिथं समाज जपायचा, आपल्याला समाज नाही हरला पाहिजे राजकारणाच्या नादात. निवडून येते तेच लढायचे. हा, आणि उगाच जरी वाटत असेल थोडा नाराज होता एक दोन दिवस नाही सुटल्यामुळं व्हा नाराज माझ्यावर, हरकत नाही, काय होत नाही. पण पडून अपमान पचायची ताकद मग आपल्यात नाही बरं का. अय थांबा ना थोडं, अय पुढच्या खाली बसा बरं, मागच्या दिसून द्या बरं. असं एकाच मिनिटातच लगेच क्लिअर करून टाकतो. जिथं आपले उमेदवार निवडून येणार आहेत अशा ठिकाणी आपण द्यायचे, त्याच्यावर आता चर्चा करू. आपले थोडे फारच द्यायचे. हे बघा, ए थांबा ना, विधानसभेत असंच करताना का काय रे? आपल्याला थोडेच लढायचे, आपल्याला आधार पाहिजे. तुम्ही समजून घ्या, येड लागून देऊ नका राजकारणाचं. राजकारणात जायचं राजकारणात जायचं, मी आमदार होईन आमदार होईन आमदार होईन खासदार होईन, असलं नका करू. हा, आपले एखाद्या जिल्ह्यात समजा जर एखादी जागा दिली तर पुऱ्या जिल्ह्यात तिथं जाऊन काम करायचं आणि ते गुलालच घेऊन यायचा त्याचा. म्हणजे आपल्या समाजाच्या समाजाला एक एक का होईना आधार होईल. लक्षात येतंय तुमच्या सगळ्याच्या? एक एक का होईना आधार होईल पुऱ्या जिल्ह्याला. तिथं भांडायला, आपल्या मागण्या मांडायला तिथं एक का होईना माणूस होईल. एक दिला बाकीच्या म्हणायचंच नाही बा मग मतदारसंघ कम नाही दिला. म्हणजे आपल्याला नाराजी समाजाची ओढून अंगावर नाही घ्यायची, कारण जर पडले तर आपला समाज खचत. त्यामुळे निवडून येणाऱ्या जागावर चर्चा करू आपण. तर वरती येते तीन चार पाच तर त्यांच्या जागा कोणत्या कोणत्या सांगते ना आपल्याला. ते दोघं तिघं पण, ते दोन्ही आंबेडकर साहेब आहेत, नोमानी साहेब आहेत, किंवा त्यांचे लोक आहेत समजा जवळ त्यांचा, ते येते आणि ते सांगतील बा हे आपण काही ठराविक याच्यावर चर्चा करून निवांत गप बसावं. तुम्ही चर्चा सुरू झाल्यावर ठराविक करू, गुलाल घेऊ, कमीत कमी आपल्या जातीला म्हणायला होईल हे दहा पाच जण व्हायना आमच्या हक्काचे आहेत. म्हणजे हे हे करणं गरजेचं आहे. उगाच लोडे दोन तीनशे लागले म्हणताय ना तुम्ही, चर्चा रोज रोज होती मागं पुढे. मी याच्यात नवी, मला येत नाही ते आडे.
करायला ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये राजकारण चांगलं आहे का वाईट आहे का कसं आहे?
जे राजकारण जनतेचे प्रश्न सोडवतो, ज्या राजकारणाकडे लोकांच्या अपेक्षा की महा ह्यो प्रश्न मार्गी लागला पाहिजे, सामान्यच हाताने तर लागतच नाही. इथून पुढे असं वाटलं पाहिजे की राजकारणात जायचं प्रश्न सोडवण्यासाठी मला राजकारणाची व्याख्या बदलायची. राजकारणी माणूस जर गावात आलं म्हणलं तर लोक तिकडे मंदिराकडे जातच नाही, ते म्हणतात घाण आहे तिकडे नको, हे गेल्यावर जाऊ. पाय पडायचा जर सकाळचा टाइम असला तेवढ्याच जर नेता एखादा मंदिरात आला तर लोक म्हणतात ते गेल्यावर जाऊ, मग पाय पडायला नाही येत ते अर्धा घंटा. त्याची सामाजिक व्याख्या करायची मला राजकारणाची. जर एखादा आमदार आला म्हणलं तर लोक शेतातलं काम सोडून त्याच्याकडे गेले पाहिजे की मग हे काम कर म्हणाले. राजकारणी म्हणलं की घाण आहे असं नाही म्हणलं पाहिजे कोणी. ही व्याख्या बदलायची, कारण तिथंच यांना न्याय मिळू शकतो. आमदारच त्यांना न्याय देऊ शकतो, विधानमंडळच त्यांना न्याय देऊ शकतं, बाकी कोणी न्याय देऊ शकत नाही. सामान्य म्हणून किती दिवस लढणार आहेत आपण? म्हणून पुन्हा पुन्हा एकदा सांगतो बाबा, ठराविक मतदारसंघ ठरू. एक तर मग इच्छाच नव्हती बरं का राजकारणात यायची, चला चला म्हणले म्हणून आलोय. आता लय खुराक आहे तुम्हाला, काय तुम्ही येतात एक दिवस जातात, मला असं रातभर ताठीत येते हा, म्हणून हे जायचंच नव्हतं, पण आता जायचं ना. ठराविक गुलाल घेऊ, जातीची शान राखा, तुमची माझी नको, तुमची माझी नको. शेतकऱ्याची, अठरा पगड जातीची, दलित मुस्लिमांची शान राहील, गोरगरीब ओबीसीची, असं काम करू. उगा ठराविक घेऊ आणि महाराष्ट्रातले पुरे जण तिथं ताकद लावू. समजा आपण अमुक अमुक आकडा ठरिला, तेवढ्याला पुरे नाही ताकद लावायची. म्हणायचंच नाही मी नाही म्हणजे मी कायला पळू, तुम्ही समजायचं स्वतः मीच आमदार येतो, आणि ते पोरग सगळ्यांनी निवडूनच आणायचं. मग पुऱ्या महाराष्ट्रात ते ताकद लावायची. तसा एक आकडा काढू, बेस्ट पैकी चर्चा करू, तोवर ते चार वाजता येते, पाच सहा वाजता प्रेस घेऊ, मतदारसंघ नाव डिक्लेअर करू. मला एक शब्द द्या ना पण ठरायच्या आधी हात वर करून, जरी नाव नाही आलं तर कोणी नाराज नाही होणार, पक्क सांगा. खाली हात जाणार ध्यान ठेवणार मग मी, हा मी तुमच्या जीवावर जगतोय. हा आपले जात वायाला नाही जाऊन द्यायचे. आपण आता बेस्ट चर्चा सुरू करू, कोणता मतदारसंघ घ्यायचा, काय काय नाही. हा हा एकाच जागेवर बसून राहायचं, उठायचंच नाही. मी ऐकून घेतो नाव मतदारसंघाचं आणि तुम्ही चालून द्यायचं तिकडं. चल धन्यवाद, जय शिवराय. टाकतो ना आंदोलनाचं आपण बोलता बोलता म्हणतो ना, नाही म्हणत का की म्हाताऱ्या माणसाचं काय काम आहे बरं, सगळे येते दोघं तिकीट मागायला इकडं, हा तुम्ही आंदोलनासाठी जागा नाही इतकं, असं बोलता बोलता नाही म्हणत का आपण? जे म्हातारी इथं तिकीट मागायला येते समजा, म्हणजे किंवा शिफारस करायला, त्याच कोणचे उमेदवार द्यायचे आणि मतदारसंघ कोणता याबाबतची आज आम्ही भूमिका घेणार आहोत.
काय असतं जे पूर्वी म्हणलो होतो मी त्याप्रमाणे जुनी मनच हे बघा, मागचं आडू नका रे, ते कॅमेरेवाल्याला त्यांना कॅमेऱ्याचा दाखवायला लागेल ना, तुम्ही नुसतं ऐका आणि त्यासाठी तुमच्यासाठी माईक लावलाय. शेवटी मी पूर्वी म्हणलोच होतो, एक जुनी मनच आहे, थोडं करायचं पण नेटकं नीटकं करायचं, नीट नेटकं करायचं, थोडंच करायचं, पण नुसता पसारा पांगवायचा नाही. हा, कारण आमच्या पुढं मोठा राक्षस आहे, त्याची वाट लावायची आम्हाला. त्याच्यामुळं आज आम्ही समजा निर्णय घेणार आहे. आमचे ते दोन बांधव आहेत, मित्र आहेत, ते सुद्धा त्यांचे लोक कोण द्यायचे, काय करायचंय, कसं करायचंय याबाबत ते सुद्धा चार पाच वर्ष तर त्यांचंही ते येणारच आहे. तोपर्यंत आमच्या मतदारसंघाची आणि आमच्या उमेदवाराची, ए थांबा रे, दुसरे बटन चपला घ्या ना मग नव्हे, तोपर्यंत आम्ही चर्चा करणार आहे की कोणते मतदारसंघ, कोण उमेदवार. जरी इतके आमचे अपक्ष असले बांधव, इतक्या मतदारसंघात केले असले तरी आम्हाला जिथं समाजाच्या हिताचं यश मिळणार आहे तेच आम्ही लढणार आहे. हा, म्हणजे त्याचा अर्थ असा, जिथं निवडून येणार आहे तिथंच ताकद लावायची. उगा कुठं येत नाही नुसतं जो भरायचं कामान धामाचं ना आठ दहा दिवस गाड्या घेऊन पळायचं पाच पंचवीस मागं, हा हे असले लचंड नाही करायचं. म्हणजे जे तीन टप्प्यात ठरलं होतं की जिथं निवडून येतील तिथं उभा करायचे, एस सी एस टीच्या राखीव जागा आहेत तिथं त्यांना सहकार्य करायचं मराठ्याच्या मतदानाचं, बरोबर का? हा, आणि जिथं आपली उगा ताकदच नाही कशाला लांबवायचं, त्याच्या गपा गपा पाडून सगळे. जो कोणी आपल्याला लेखी देईल, व्हिडिओग्राफी पण देईल, कारण त्यांनी जर लेखी दिलं आणि ते जर म्हणलं म्या मला माहीतच नाही लिहून दिलेलं पण दिलं तर तेव्हा निवडून येईल म्हणून बदललं फिदललं तर व्हिडिओग्राफी कामाला येईल, कारण एखाद्या बार त्यांनी टाकल्यावर बी लिहून देऊ नये. त्याच्यामुळं खोटं बोलायला चान्स राहत नाही. आणि आमच्याकडून जे कोण मला बॉन्डवर लेखी देणार आहे, जिथं लढायचं नाही तिथला विषय झाला, आपण ताकदच नाही मग लिहून नाही घ्यावं काय करावं तिथं, तर ते आपण व्हायरल बी नाही करणार, व्हिडिओग्राफी पण नाही आणि बॉन्ड पण नाही, कारण त्याला दोन जणांचे मतदान घ्यायचं असतं, त्याचा काय तोटा करायचा आपल्यामुळं.
मग तो लिहून देणारा कोणत्या पक्षाचा असो किंवा अपक्ष असो, म्हणजे सुटसुटीत सांगितलं, पुन्हा पुन्हा विचारू नका, एकच प्रश्न लय बारी विचारते हे बी ते. हा म्हणजे मग तर नट दुखा लागलं हो तीन दिवसापासून बोलू बोलून आवडू आवडून सांगू सांगू. हे आपण आम्ही त्या पद्धतीनं ठरवणार आहे. आता आम्ही मतदारसंघाची चर्चा करणार आहे. आता तुमचं मीडियाच्या बांधवांशी एकदा चर्चा झाली, आम्ही कोणचा मतदारसंघ लढवायचा. मी मात्र पहिल्यापासून तेच सांगतो की जे निवडून येणार आहेत उगाच तेवढेच लढायचे. इच्छा खूप जणांची असते, पण तिथं समाज जपायचा, आपल्याला समाज नाही हरला पाहिजे राजकारणाच्या नादात. निवडून येते तेच लढायचे. हा, आणि उगाच जरी वाटत असेल थोडा नाराज होता एक दोन दिवस नाही सुटल्यामुळं व्हा नाराज माझ्यावर, हरकत नाही, काय होत नाही. पण पडून अपमान पचायची ताकद मग आपल्यात नाही बरं का. अय थांबा ना थोडं, अय पुढच्या खाली बसा बरं, मागच्या दिसून द्या बरं. असं एकाच मिनिटातच लगेच क्लिअर करून टाकतो. जिथं आपले उमेदवार निवडून येणार आहेत अशा ठिकाणी आपण द्यायचे, त्याच्यावर आता चर्चा करू. आपले थोडे फारच द्यायचे. हे बघा, ए थांबा ना, विधानसभेत असंच करताना का काय रे? आपल्याला थोडेच लढायचे, आपल्याला आधार पाहिजे. तुम्ही समजून घ्या, येड लागून देऊ नका राजकारणाचं. राजकारणात जायचं राजकारणात जायचं, मी आमदार होईन आमदार होईन आमदार होईन खासदार होईन, असलं नका करू. हा, आपले एखाद्या जिल्ह्यात समजा जर एखादी जागा दिली तर पुऱ्या जिल्ह्यात तिथं जाऊन काम करायचं आणि ते गुलालच घेऊन यायचा त्याचा. म्हणजे आपल्या समाजाच्या समाजाला एक एक का होईना आधार होईल. लक्षात येतं तुमच्या सगळ्याच्या? एक एक का होईना आधार होईल पुऱ्या जिल्ह्याला. तिथं भांडायला, आपल्या मागण्या मांडायला तिथं एक का होईना माणूस होईल. एक दिला बाकीच्या म्हणायचंच नाही बा मग मतदारसंघ कम नाही दिला. म्हणजे आपल्याला नाराजी समाजाची ओढून अंगावर नाही घ्यायची, कारण जर पडले तर आपला समाज खचत. त्यामुळे निवडून येणाऱ्या जागावर चर्चा करू आपण. तर वरती येते तीन चार पाच तर त्यांच्या जागा कोणत्या कोणत्या सांगते ना आपल्याला. ते दोघं तिघं पण, ते दोन्ही आंबेडकर साहेब आहेत, नोमानी साहेब आहेत, किंवा त्यांचे लोक आहेत समजा जवळ त्यांचा, ते येते आणि ते सांगतील बा हे आपण काही ठराविक याच्यावर चर्चा करून निवांत गप बसावं. तुम्ही चर्चा सुरू झाल्यावर ठराविक करू, गुलाल घेऊ, कमीत कमी आपल्या जातीला म्हणायला होईल हे दहा पाच जण व्हायना आमच्या हक्काचे. म्हणजे हे हे करणं गरजेचं आहे. उगाच लोडे दोन तीनशे लागले म्हणताय ना तुम्ही, चर्चा रोज रोज होती मागं पुढे. मी याच्यात नवी, मला येत नाही ते आडे.
राहिलं ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये राजकारण चांगलं आहे का वाईट आहे का कसं आहे?
जे राजकारण जनतेचे प्रश्न सोडवतो, ज्या राजकारणाकडे लोकांच्या अपेक्षा की महा ह्यो प्रश्न मार्गी लागला पाहिजे, सामान्यच हाताने तर लागतच नाही. इथून पुढे असं वाटलं पाहिजे की राजकारणात जायचं प्रश्न सोडवण्यासाठी मला राजकारणाची व्याख्या बदलायची. राजकारणी माणूस जर गावात आलं म्हणलं तर लोक तिकडे मंदिराकडे जातच नाही, ते म्हणतात घाण आहे तिकडे नको, हे गेल्यावर जो पाय पडायचा जर सकाळचा टाइम असला तेवढ्याच जर नेता एखादा मंदिरात आला तर लोक म्हणतात ते गेल्यावर जो, मग पाय पडायला नाही येत ते अर्धा घंटा. त्याची सामाजिक व्याख्या करायची मला राजकारणाची. जर एखादा आमदार आला म्हणलं तर लोक शेतातलं काम सोडून त्याच्याकडे गेले पाहिजे की मग हे काम कर म्हणाले. राजकारणी म्हणलं की घाण आहे असं नाही म्हणलं पाहिजे कोणी. ही व्याख्या बदलायची, कारण तिथंच यांना न्याय मिळू शकतो. आमदारच त्यांना न्याय देऊ शकतो, विधानमंडळच त्यांना न्याय देऊ शकतं, बाकी कोणी न्याय देऊ शकत नाही. सामान्य म्हणून किती दिवस लढणार आहेत आपण? म्हणून पुन्हा पुन्हा एकदा सांगतो बाबा, ठराविक मतदारसंघ ठरू. एक तर मग इच्छाच नव्हती बरं का राजकारणात यायची, चला चला म्हणले म्हणून आलोय. आता लय खुराक आहे तुम्हाला, काय तुम्ही येतात एक दिवस जातात, मला असं रातभर ताठीत येते हा, म्हणून हे जायचंच नव्हतं, पण आता जायचं ना. ठराविक गुलाल घेऊ, जातीची शान राखा, तुमची माझी नको, तुमची माझी नको. शेतकऱ्याची, अठरा पगड जातीची, दलित मुस्लिमांची शान राहील, गोरगरीब ओबीसीची, असं काम करू. उगा ठराविक घेऊ आणि महाराष्ट्रातले पुरे जण तिथं ताकद लावू. समजा आपण अमुक अमुक आकडा ठरला, तेवढ्याला पुरे नाही ताकद लावायची. म्हणायचंच नाही मी नाही म्हणजे मी कायला पळू, तुम्ही समजायचं स्वतः मीच आमदार येतो, आणि ते पोरग सगळ्यांनी निवडूनच आणायचं. मग पुऱ्या महाराष्ट्रात ते ताकद लावायची. तसा एक आकडा काढू, बेस्ट पैकी चर्चा करू, तोवर ते चार वाजता येते, पाच सहा वाजता प्रेस घेऊ, मतदारसंघ नाव डिक्लेअर करू. मला एक शब्द द्या ना पण ठरायच्या आधी हात वर करून, जरी नाव नाही आलं तर कोणी नाराज नाही होणार, पक्क सांगा. खाली हात जाणार ध्यान ठेवणार मग मी, हा मी तुमच्या जीवावर जगतोय. हा आपले जात वायाला नाही जाऊन द्यायचे. आपण आता बेस्ट चर्चा सुरू करू, कोणता मतदारसंघ घ्यायचा, काय काय नाही. हा हा एकाच जागेवर बसून राहायचं, उठायचंच नाही. मी ऐकून घेतो नाव मतदारसंघाचं आणि तुम्ही चालून द्यायचं तिकडं. चल धन्यवाद, जय शिवराय. टाकते ना आंदोलनाचं आपण बोलता बोलता म्हणतो ना, नाही म्हणत का की म्हाताऱ्या माणसाचं काय काम आहे बरं, सगळे येते दोघं तिकीट मागायला इकडं, हा तुम्ही आंदोलनासाठी जागा नाही इतकं, असं बोलता बोलता नाही म्हणत का आपण? जे म्हातारी इथं तिकीट मागायला येते समजा, म्हणजे किंवा शिफारस करायला, त्याच कोणचे उमेदवार द्यायचे आणि मतदारसंघ कोणता याबाबतची आज आम्ही भूमिका घेणार आहोत.
काय असतं जे पूर्वी म्हणलो होतो मी त्याप्रमाणे जुनी मनच आहे बघा. मागचं आडू नका रे, ते कॅमेरेवाल्याला त्यांना कॅमेऱ्याचा दाखवायला लागेल ना, तुम्ही नुसतं ऐका आणि त्यासाठी तुमच्यासाठी माईक लावलाय. शेवटी मी पूर्वी म्हणलोच होतो, एक जुनी मनच आहे, थोडं करायचं पण नेटकं नीटकं करायचं, नीट नेटकं करायचं, थोडंच करायचं, पण नुसता पसारा पांगवायचा नाही. हा, कारण आमच्या पुढं मोठा राक्षस आहे, त्याची वाट लावायची आम्हाला. त्याच्यामुळं आज आम्ही समजा निर्णय घेणार आहे. आमचे ते दोन बांधव आहेत, मित्र आहेत, ते सुद्धा त्यांचे लोक कोण द्यायचे, काय करायचंय, कसं करायचंय याबाबत ते सुद्धा चार पाच वर्ष तर त्यांचंही ते येणारच आहे. तोपर्यंत आमच्या मतदारसंघाची आणि आमच्या उमेदवाराची, ए थांबा रे, दुसरे बटन चपला घ्या ना मग नव्हे, तोपर्यंत आम्ही चर्चा करणार आहे की कोणते मतदारसंघ, कोण उमेदवार. जरी इतके आमचे अपक्ष असले बांधव, इतक्या मतदारसंघात केले असले तरी आम्हाला जिथं समाजाच्या हिताचं यश मिळणार आहे तेच आम्ही लढणार आहे. हा, म्हणजे त्याचा अर्थ असा, जिथं निवडून येणार आहे तिथंच ताकद लावायची. उगा कुठं येत नाही नुसतं उभं भरायचं कामान धामाचं ना आठ दहा दिवस गाड्या घेऊन पळायचं पाच पंचवीस मागं. हा, हे असले लचंड नाही करायचं. म्हणजे जे तीन टप्प्यात ठरलं होतं की जिथं निवडून येतील तिथं उभा करायचे, एस सी एस टीच्या राखीव जागा आहेत तिथं त्यांना सहकार्य करायचं मराठ्याच्या मतदानाचं, बरोबर का? हा, आणि जिथं आपली उगा ताकदच नाही कशाला लांबवायचं, त्याच्या गपा गपा पाडून सगळे. जो कोणी आपल्याला लेखी देईल, व्हिडिओग्राफी पण देईल, कारण त्यांनी जर लेखी दिलं आणि ते जर म्हणलं म्या मला माहीतच नाही लिहून दिलेलं पण दिलं तर तेव्हा निवडून येईल म्हणून, बदललं फिदललं तर व्हिडिओग्राफी कामाला येईल, कारण एखाद्या त्यांनी टाकल्यावर बी लिहून देऊ नये. त्याच्यामुळं खोटं बोलायला चान्स राहत नाही. आणि आमच्याकडून जे कोण मला बॉन्डवर लेखी देणार आहे, जिथं लढायचं नाही तिथला विषय चालला, आपण ताकदच नाही मग लिहून नाही घ्यावं काय करावं तिथं, तर ते आपण व्हायरल बी नाही करणार, व्हिडिओग्राफी पण नाही आणि बॉन्ड पण नाही, कारण त्याला दोन जणांचे मतदान घ्यायचं असतं, त्याचा काय तोटा करायचा आपल्यामुळं.
मग तो लिहून देणारा कोणत्या पक्षाचा असो किंवा अपक्ष असो, म्हणजे सुटसुटीत सांगितलं, आज पुन्हा पुन्हा विचारू नका, एकच प्रश्न लय भारी विचारते हे बी. ते हा म्हणजे मग तर नट दुखा लागलं हो तीन दिवसापासून बोलू बोलून आवडू आवडून सांगू सांगू. हे आपण आम्ही त्या पद्धतीनं ठरवणार आहे. आता आम्ही मतदारसंघाची चर्चा करणार आहे. आता तुमचं मीडियाच्या बांधवांशी एकदा चर्चा झाली, आम्ही कोणचा मतदारसंघ लढवायचा. मी मात्र पहिल्यापासून तेच सांगतो की जे निवडून येणार आहेत उगाच तेवढेच लढायचे. इच्छा खूप जणांची असते, पण तिथं समाज जपायचा, आपल्याला समाज नाही हरला पाहिजे राजकारणाच्या नादात. निवडून येते तेच लढायचे. हा, आणि उगाच जरी वाटत असेल थोडा नाराज होता एक दोन दिवस नाही सुटल्यामुळं व्हा नाराज माझ्यावर, हरकत नाही, काय होत नाही. पण पडून अपमान पचायची ताकद मग आपल्यात नाही बरं का. अय थांबा ना थोडं, अय पुढच्या खाली बसा बरं, मागच्या दिसून द्या बरं. असं एकाच मिनिटातच लगेच क्लिअर करून टाकतो. जिथं आपले उमेदवार निवडून येणार आहेत अशा ठिकाणी आपण द्यायचे, त्याच्यावर आता चर्चा करू. आपले थोडे फारच द्यायचे. हे बघा, ए थांबा ना, विधानसभेत असंच करताना का काय रे? आपल्याला थोडेच लढायचे, आपल्याला आधार पाहिजे. तुम्ही समजून घ्या, येड लागून देऊ नका राजकारणाचं. राजकारणात जायचं राजकारणात जायचं, मी आमदार होईन आमदार होईन आमदार होईन खासदार होईन, असलं नका करू. हा, आपले एखाद्या जिल्ह्यात समजा जर एखादी जागा दिली तर पुऱ्या जिल्ह्यात तिथं जाऊन काम करायचं आणि ते गुलालच घेऊन यायचा त्याचा. म्हणजे आपल्या समाजाच्या समाजाला एक एक का होईना आधार होईल. लक्षात येतंय तुमच्या सगळ्याच्या? एक एक का होईना आधार होईल पुऱ्या जिल्ह्याला. तिथं भांडायला, आपल्या मागण्या मांडायला तिथं एक का होईना माणूस होईल. एक दिला बाकीच्या म्हणायचंच नाही बा मग मतदारसंघ कम नाही दिला. म्हणजे आपल्याला नाराजी समाजाची ओढून अंगावर नाही घ्यायची, कारण जर पडले तर आपला समाज खचत. त्यामुळे निवडून येणाऱ्या जागावर चर्चा करू आपण. तर वरती येते तीन चार पाच तर त्यांच्या जागा कोणत्या कोणत्या सांगते ना आपल्याला. ते दोघं तिघं पण, ते दोन्ही आंबेडकर साहेब आहेत, नोमानी साहेब आहेत, किंवा त्यांचे लोक आहेत समजा जवळ त्यांचा, ते येते आणि ते सांगतील बा हे आपण काही ठराविक याच्यावर चर्चा करून निवांत गप बसावं. तुम्ही चर्चा सुरू झाल्यावर ठराविक करू, गुलाल घेऊ, कमीत कमी आपल्या जातीला म्हणायला होईल हे दहा पाच जण व्हायना आमच्या हक्काचे आहेत. म्हणजे हे हे करणं गरजेचं आहे. उगाच लोडे दोन तीनशे लागले म्हणताय ना तुम्ही, चर्चा रोज रोज होती मागं पुढे. मी याच्यात नवी, मला येत नाही ते आडे.
करायला ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये राजकारण चांगलं आहे का वाईट आहे का कसं आहे?
जे राजकारण जनतेचे प्रश्न सोडवतो, ज्या राजकारणाकडे लोकांच्या अपेक्षा की महा ह्यो प्रश्न मार्गी लागला पाहिजे, सामान्यच हाताने तर लागतच नाही. इथून पुढे असं वाटलं पाहिजे की राजकारणात जायचं प्रश्न सोडवण्यासाठी मला राजकारणाची व्याख्या बदलायची. राजकारणी माणूस जर गावात आलं म्हणलं तर लोक तिकडे मंदिराकडे जातच नाही, ते म्हणतात घाण आहे तिकडे नको, हे गेल्यावर जो पाय पडायचा जर सकाळचा टाइम असला तेवढ्याच जर नेता एखादा मंदिरात आला तर लोक म्हणतात ते गेल्यावर जो, मग पाय पडायला नाही येत ते अर्धा घंटा. त्याची सामाजिक व्याख्या करायची मला राजकारणाची. जर एखादा आमदार आला म्हणलं तर लोक शेतातलं काम सोडून त्याच्याकडे गेले पाहिजे की मग हे काम कर म्हणाले. राजकारणी म्हणलं की घाण आहे असं नाही म्हणलं पाहिजे कोणी. ही व्याख्या बदलायची, कारण तिथंच यांना न्याय मिळू शकतो. आमदारच त्यांना न्याय देऊ शकतो, विधानमंडळच त्यांना न्याय देऊ शकतं, बाकी कोणी न्याय देऊ शकत नाही. सामान्य म्हणून किती दिवस लढणार आहेत आपण? म्हणून पुन्हा पुन्हा एकदा सांगतो बाबा, ठराविक मतदारसंघ ठरू. एक तर मग इच्छाच नव्हती बरं का राजकारणात यायची, चला चला म्हणले म्हणून आलोय. आता लय खुराक आहे तुम्हाला, काय तुम्ही येतात एक दिवस जातात, मला असं रातभर ताठी देत हे हा, म्हणून हे जायचंच नव्हतं, पण आता जायचं ना. ठराविक गुलाल घेऊ, जातीची शान राखा, तुमची माझी नको, तुमची माझी नको. शेतकऱ्याची, अठरा पगड जातीची, दलित मुस्लिमांची शान राहील, गोरगरीब ओबीसीची, असं काम करू. उगा ठराविक घेऊ आणि महाराष्ट्रातले पुरे जण तिथं ताकद लावू. समजा आपण अमुक अमुक आकडा ठरला, तेवढ्याला पुरे नाही ताकद लावायची. म्हणायचंच नाही मी नाही म्हणजे मी कायला पळू, तुम्ही समजायचं स्वतः मीच आमदार येतो, आणि ते पोरग सगळ्यांनी निवडूनच आणायचं. मग पुऱ्या महाराष्ट्रात ते ताकद लावायची. तसा एक आकडा काढू, बेस्ट पैकी चर्चा करू, तोवर ते चार वाजता येते, पाच सहा वाजता प्रेस घेऊ, मतदारसंघ नाव डिक्लेअर करू. मला एक शब्द द्या ना पण ठरायच्या आधी हात वर करून, जरी नाव नाही आलं तर कोणी नाराज नाही होणार, पक्क सांगा. खाली हात जाणार नाही ध्यान ठेवणार मग मी हा, मी तुमच्या जीवावर जगतोय. हा, आपले जात व्हायला नाही जाऊन द्यायचे. आपण आता बेस्ट चर्चा सुरू करू, कोणता मतदारसंघ घ्यायचा, काय काय नाही. हा हा एकाच जागेवर बसून राहायचं, उठायचंच नाही. मी ऐकून घेतो नाव मतदारसंघाचं आणि तुम्ही चालून द्यायचं तिकडं. चल धन्यवाद, जय शिवराय. टाकते ना आंदोलनाचं आपण बोलता बोलता म्हणतो ना, नाही म्हणत का की म्हाताऱ्या माणसाचं काय काम आहे बरं, सगळे येते दोघं तिकीट मागायला इकडं, हा तुम्ही आंदोलनासाठी जागा नाही इतकं, असं बोलता बोलता नाही म्हणत का आपण? जे म्हातारी इथं तिकीट मागायला येते समजा, म्हणजे किंवा शिफारस करायला, त्याच कोणचे उमेदवार द्यायचे आणि मतदारसंघ कोणता याबाबतची आज आम्ही भूमिका घेणार आहोत.
काय असतं जे पूर्वी म्हणलो होतो मी त्याप्रमाणे जुनी मनच आहे बघा. मागचं आरडू नका रे, ते कॅमेरेवाल्याला त्यांना कॅमेऱ्याचा दाखवायला लागेल ना, तुम्ही नुसतं ऐका आणि त्यासाठी तुमच्यासाठी माईक लावलाय. शेवटी मी पूर्वी म्हणलोच होतो, एक जुनी मनच आहे, थोडं करायचं पण नेटकं नीटकं करायचं, नीट नेटकं करायचं, थोडंच करायचं, पण नुसता पसारा पांगवायचा नाही. हा, कारण आमच्या पुढं मोठा राक्षस आहे, त्याची वाट लावायची आम्हाला. त्याच्यामुळं आज आम्ही समजा निर्णय घेणार आहे. आमचे ते दोन बांधव आहेत, मित्र आहेत, ते सुद्धा त्यांचे लोक कोण द्यायचे, काय करायचंय, कसं करायचंय याबाबत ते सुद्धा चार पाच दिवस तर त्यांचंही ते येणारच आहे. तोपर्यंत आमच्या मतदारसंघाची आणि आमच्या उमेदवाराची, ए थांबा रे, दुसरे बटन चपला घ्या ना मग नव्हे, तोपर्यंत आम्ही चर्चा करणार आहे की कोणते मतदारसंघ कोण.